काय काय करते कारभारीन?
जेवते.
बघू बघू काय खातीय?
खाते मसाला भात.
काय चकल्या फोडून खाती का?
हो.
होय ग?
शिसारी लागली.
अशी सर लागली अगं बाया.
ती घे शेवगा वरचा काढून.
हा.
चिकाचा डबा.
अरे रामा, अगं पडलं चिकाच.
डबा.
चिकाटला का?
काढलाय, चला.
बारीक केला का?
केला, सगळं केलंय.
पिळलं का?
पिळलं.
काय पिळलं?
वाळवून बी ठेवलं, चला.
तर चला आता चिकाच डबा का.
दे का मी घेते.
हा धरा. चला.
हे बघा आमचं कारभारी.
नमस्ते, राम राम, रामकृष्ण हरी.
बिनकामाचा माणूस. रामकृष्ण हरी जेवण कर.
जिपऱ्या वाढली रे माझ्या.
चला घ्या डब्बा. काय चिकाय चिक बघा कसं पाणी सांड. <laughs> चला की इकडे जाऊ या सूर्य हंग. हो का, इथं शाबूचं पापड आहे, इथं शाबूचं खारवडा इथं तर वाळतं ते बघा असं. कोणाला पाहिजे असेल तर मग तुम्ही ऑर्डर टाकू शकता. हो का, शाबूच्या पापड्या, शाबूचं खारवडा इथं बघा. कारभार इथं काय इथं आदान ठेवलं या ह्याला चिक शिजवायला. बिचाऱ्यानं सगळं पाणी काढलं काय आज?
अय चिकाय चिकती काय हे? चिकाय चिक.
प्यावायचं रोज थोडा थोडा, तब्येत येईल.
हा.
रोज प्या म्हणलं थोडं थोडं.
पाण्याला बघायचं का आदन कसं आलं या. अगं बाया, आहा हा का दूर निघतोय, तुम्हाला दिसणार नाही. झाकून ठेवलं या.
प्यावायचं.
आदान आलंय चांगलं.
हो का, चिका असा आहे का?
चिकाय बरं का सगळा, आहे का नाही?
हो का, चिक आहे. हा काय हे काय ओरिजिनल चिक का, पांढरा शुभ्र असा चिक आहे.
लय कष्ट घ्यावं लागते याला.
मग काय,
आता डेली चालू आहे आमचं रुटीन आहे का नाही?
मग काय, रोज कुरड्या या.
ही कर अगोदर काढ नुसतं अगोदर मनाने विगारतो मग ती.
काढतेच की. हो, हे करते.
तर ही हाताने चिकाड लागतो, कारण का माहितीये का, पूर्ण तळाला चिकाटलेला असतो. हो का, असा पांढरा शुभ्र,
हा. हा का, चिक.
एकदम पांढरा शुभ्र, कुरडे पांढरे शुभ्र होणार. आता हे पापड तुम्ही बघू शकता कसा इथं आहे का? हा असं इथं. अय आजी, आज चला की. म्हातारी काय घराच्या बाहेरच निघाना. काय घरात करते ही कोणाष्ट म्हातारी?
बाजार घरात गेल्या दिसते.
अय म्हातारी, ही आमची म्हातारी.
आहे का नाही म्हातारी भारी आहे ना. चाललंय या जे ते काम, पण आमचं इथं चाललंय ना. 2 दिवस व्हिडिओ नाही आला, काय झालं 2 दिवस झालं मी हीच चाललंय राडा आमच्या मागं. व्हिडिओ काढायला टायमिंग नाही, लय अवघड झालं या.
स्वरामुळे उडकत ना, सकाळ स्वराला घालवा.
हा ही बघा कशी काय खायचं आहे का, पण एकदम पांढरा शुभ्र. तुम्हाला दाखवतो बरं का चिक. आज तुम्हाला चिक कसा आम्ही ही करतोय काय ग, हा हटतोय कसा ते दाखवतो आणि कुरड्या बी घालताना दाखवतो. टाका ऑर्डर कोणा कोणाला चिक पाहिजे ती. आणि हो प्युअर गहू 4 दिवस भिजाय घातला आहे का नाही ग. आणि स्वच्छ पाण्याने धुवून बारीक म्हणजे ही काढलेलं चिक काढलेला हो का. लगेच ही नाही ही झालं लगेच ही 2 डबं उंदेच्याला हो का. आज हेतला काढायचा एक, उंदेच्याला ही काढायचा एक, लगेच तिसरा हो का आहे का. अहो लय आहे हा असं तसं नाही. हे बघा फुलं आहे का, कळी कशी काय लागली या. त्याला खादगी आहे हो, खादगी आहे खादगी. तशी कारभारीला आमच्या खादगी आहे. तसं नाही म्हातारी, हे आमची म्हातारी लहानपणी म्हातारी लहानाच मोठं केलं म्हातारीने माझ्या. <laughs> कशी काय म्हातारी आजी हो. काय माहिती आहे का, लहानपणी आपण तिथं वाढलो ना, जिथं वाढलो तिथं तिथली आपली ती आजी, आपण तिला कसं आहे आता नातवंड आली परतवंड आली म्हणून म्हातारी म्हणून म्हणतो, दुसरं काय नाही. ना तू म्हण चाल दादा कशाला आजीला काय म्हणतोय, आजी लय भारी येते ती. हो का हिचं हिचं बघा हो का आहे का.
राजेल तर किती बघाय गावली हा नातवंडाचं परत
अयो तू काय करते नक्की,
काय शिखाला खाली लागलेला काढ निघला की
अजून निघालाच नाही होय. बघा चिक पांढरा शुभ्र आहे. आज चिक कसा शिजवते तुम्हाला दाखवतो मी.
चिक टाकले इथं खाली.
हा
ते दिवस आलं
देव धरायला
उकळ येतोय पण थांबली. उकळ आल्याशिवाय काय करणार आहे? मीठ टाकले
लय पाणी तापले, उकळी यायलाच पाहिजे बरं का. आणि एक ध्यान ठेवू, पाणी आता जवळ ठेवायचं,
ती त्या गरम बी घ्या इकडं, गार आहे जवळच, गार नाही लागत म्हणून.
म्हणजे अडचण नाही काय अडचण
थोडंच वाईट पाणी होतं का आधी? आधी गरम
नको नको, लागल्यावर घ्यायचं आहे का ना आजी? आजी सांगते इथं लांब आपल्या बसून. म्हातारी म्हातारी लई झाली या,
म्हातारी म्हणतात लक्ष आजी असतं तर म्हणले ते मला म्हातारी म्हणती वय.
माझी म्हातारीच आहे ती. नाही मी दुसरं कसं कुणाला म्हणतो, आपल्याच माणसाला आपण म्हणणार
लक्ष म्हातारीला लय राग येतो, तिला लक्ष आजी म्हणलं तरी बी राग येतो.
आजी
तिला आजी म्हणायला लागतं, आजी नुसतं.
आजी आपल्याला माहिती आहे ना की माणूस पुढचं कसं आहे ते.
अंड ठेवलं घरात, अंड ठेवलं का?
हा अंड हे टाकायचंय होई, ओ टाकायचंय होई.
दुपार तेवढी पॅन्ट हाताने शिवते.
नाही नाही काय झालं,
नाही काय झालं बघ.
नका लाजवू मला. जमल धरायला बागी.
धरा.
आता कसं आहे, असू दे.
लगेच लागलं.
चल.
चला ना.
हा.
लगेच नाही लागत, वतायचं अजून.
नाही लागत ही. ही दर काढ. काढ.
पळू पळू पण.
वतणार आहे तू ना?
हो.
मी वतणार आहे म्हणतो. बघा आता, बघ कसं हटायचं आहे, असं हटायला लागतंय.
मी काय वेळ तुम्हाला.
अरे, उकळी फुटली का?
मग काय, जाळ आहे का फक्त खालनं चांगलं?
हाय हाय.
आधी जाळ आहे का हो?
बघा कसं हटायला लागतं, असं हटायला लागतं. सहजासहजी ना तुमच्या पण कुरड्या येत, कुरड्या एकच नंबर पण येणार. हा, भोगावायचं होतो बरं का, तळून खायचा काय हो त्याला काय तेव्हा. बघा, वतलं बघुल.
दुसरं बदल.
होय गं.
हाताने फिरव.
हो, बाहेर काढायचं.
माझा अंदाज बरं का खेळ.
ए.
हे गरम नाही पण झालं नाही तर लगेच विक्री होती तयार.
हलवा हलवा.
आता ग त्याने हे लावलं यांना कुठं बोल काढते.
ए, थांबा आता 2 मिनिटं. आता तसली काय घाई कर नका, अजिबात घाई कर नका. कॅमेरा चालक बघून एकदा आकडे पडते का.
ऐका.
हा जरा असं होत झालं होय.
जाळ जाळ जाळ, दुसरं नाही काय. हाय हाय, चालेल. हाय झाले, काय नाही होत त्याला. हाय चालेल, मी बी चाल.
नाही नाही,
हाय जाळ चालतंय. हलवा तुम्ही, हलवत राहा. तुम्ही नका जाळ बघू.
अजून दुसऱ्याच खायला पाहिजे. पाणी तापलं नव्हतं का आधी? एवढं हलवायला लागलं पाहिजे.
हलवा, काय होत नाही. हलवा, हलवत राहा. हाय जाळ.
हलवत राहा, हलवत राहा.
तुम्ही हलवत राहा सारखं, असं असं करत हलवत राहा. असं असं करत नाही लागलाय का जाळ?
पाणी गार झालं.
नाही काय होत, हलवत राहा, काय होत नाही. हलवा. हाय जाळ. हाय पाणी पिते. काय नाही.
नाही नाही, बस फरकच पडलाय काहीतरी. अरे, लगेच तयार होतो की आता पण तयार होतो.
हाय जाळ. हं. हो, नाही लागत.
अरे, बघून तर
हलवा. नाही बघू जरा. हलवा हलवा हलवा. हाय जाळ. बनवला. हलवा, नाही कशाला काय.
नाही, मी लावून बी देत नाही.
हम्म.
हा, पाणी मापात झाले काय
झाले मग तुम्ही हलवा काय होत.
काय आजी?
एक चिप आहे ना, एक चिपच काय तर प्रॉब्लेम आहे.
म्हणून शिजना बाई.
नाही तिथं शिजायचं नाही काय शिजतंय तिथं हलवत राहणार का चिप. हो आले मग आले लय खातात.
लय उशीर झाला.
उकळलं नसेल पाणी हलवा तुम्ही.
चाललंय उकाळले उकाळले.
आता बनायला लागली नाही का. हलवा आता पाणी तिथं गार घ्या. नाही तर पण गार आलं ही रेटा पक्का.
असं चिक व्हाया पाहिजे. आता हे बनलच चिक.
हा
ही चिक आता भारीच होईल.
हलवा
नाही गाठे होत, नाही हलावलं तर चालतंय.
मग हलवू दे तरी ऐकलं.
हलव की, पण नाही आता काय होत त्याला.
थांबा एक मिनिट.
हा
लागली इकडे पोटा. हलवा काय नाही झालं. हा आज रेटा कोंबडी संध्याकाळ काप.
हा
नाही काय.
कोंबडी कापाई संध्याकाळ रेटा.
ही चमच्या चमच्याने नाही तर उलातण्याने ते सगळं कडा खर्जून आत लाव.
चुलीत नाही आपलं. हा
उलतान घ्यायचं, उलताने
हा ना वाजी तिथलं उलट नको त्याचं धुवून आणा नुसतं तिला. माझ्या ध्यानात राहिलं नाही उलटा नाही काढ त्यासाठी भिजाय घातलं. काढा काढू का बी
काय काय करते
उलटाना अजून उलटाना काढ.
काय करते?
लय दम भरलं, लय दम भरलं.
हा नाही हो.
माझ्या हातात दिसलं नाही. ते आता उलटाना नाही घ्या. आता नाही हलवायला लागत चिक.
ही कडा सगळ्या ही कर उलताने, सगळ्या आत घाल उलताने.
हो हो हो.
घालतात ते आत. सगळा चिका आत हे करायचा म्हणजे सगळा वाप जाईल. बघ आत चिक कसा झाला आहे का?
सांगणार आजी असल्या काहीच अडचण येत नाही.
खडं तर सगळं पिसून का हे कर, करतून का आत लाव. हात लाल भडक होत नाही तर काय नाही तर ती नुसतं हाताने हे करतोय तू. हाताचं कसलं होतंय बघा. बोलताना आत लाव सगळं करतो.
राहू द्या आता, राहू द्या. बाहेरचं का कसं काढताय आता? पसरूनच पाहिजे आतमध्ये. ठेवा परत.
बस होय.
बस, परत ठेवा.
जा.
जळ हाय वापरू दे ना. हाय का नाही आजी? तिथं आपलं नाही तिकडे बिंगल्या काय नाही.
हो.
उशीर झाला पण चांगलं झालं. हलवायला थांबला असता तर मग अवघड झालं असतं.
नाही बाई, पाणी गरम पाहिजे.
नाही ते तसं नाही अरे, तसं असंच या करावं लागतं पाणी.
नाही, मापात मापात झालं
लय बी हे झालं का नाही उकाळलं म्हणजे गाठी होती त्या पाण्याची.
फिरवाय आलं ना बाई, काय ताप झाला.
हो. ताप हलवत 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 शिजतं ती वापालत.
बर.
काय वर थांब आली.
झालं.
गुरु बांधायला गडबड दम काढायला नाही 15-20.
हे तेंडा काढा.
आला थांबा लागला काय तुमचं दम निघ झाला बघा एकदाशी. हो भाजेल. आता मी भरून देणार आहे. तर कारभार म्हणली मी काढती एक बघूल आहे का नाही, शिजलाय का बघती म्हणली आणि काढती.
तुम्हाला
चांगला वापरलाय, पांढरा शुभ्र झालाय.
लेजी माली.
आणि इकडे बघा खाटाय हा बघा, आहे का एक शेवग, 1 2 3 आहे 3 शेवग.